नमस्कार, ADISHREE'S KITCHEN BY MANISHA recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष तोंडात टाकताच विरघळणारी अगदी झटपट अशी होणारी पोह्यांपासून छान मऊसूत अशी बर्फी तयार करणार आहोत. झटपट तर होतेच आणि खाण्यासाठी देखील अप्रतिम अशी लागते. त्यामुळे चला वेळ न घालवता आता आपण लगेच ही झटपट साधी सोपी रेसिपी करायला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम बर्फी करण्यासाठी मी एका मिक्सरच्या जारमध्ये 1 कप जाड पोहे टाकून घेतलेले आहे. जाड पोह्यांऐवजी तुम्ही पातळ पोह्यांचा वापर केला तरीही चालेल. प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी तुम्ही निश्चित करू शकता. चला तर हे पोहे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी मी मिक्सरला पोहे वाटून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये 1/3 कप दूध पावडर टाकून घेऊयात. तुम्ही ज्या वाटीने पोहे घेतले त्या वाटीचा तिसरा भाग मिल्क पावडर टाकावी. आता पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. पोहे आणि मिल्क पावडर अशा प्रकारे फिरवून घेतल्यामुळे अजिबात त्यामध्ये गाठी राहत नाही, छान एकसारखे असे पोह्यांच्या बर्फीचं प्रीमिक्स तयार होतं. हे प्रीमिक्स तुम्ही 1 ते 2 महिने एअर कंटेनर डब्यामध्ये भरून स्टोअर करू शकता. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याची काळी पाट काढून अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. खोबऱ्याची काळी पाट काढून घेतल्यामुळे छान पांढरे शुभ्र असे खोबरे दिसते. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी हे खोबरे मी मिक्सरला बारीक असे वाटून घेतलेले आहे. दिसायला पहा किती छान पांढरे शुभ्र असे दिसत आहे. गॅसवरती कढई ठेवून ज्या कपाने मी पोहे घेतले त्या कपाने 1.5 कप दूध ओतून घेतलेले आहे. दूध घेताना ते हलकेसे अगोदर तापवलेले असावे, अजिबात कच्च्या दुधाचा वापर करू नये. 1 कप पोह्यांसाठी या ठिकाणी 1.5 कप हे दुधाचे प्रमाण परफेक्ट असे आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा कप साखर टाकूया. साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ही पोह्याची बर्फी करण्यासाठी अजिबात गुळाचा वापर करू नये, कारण की दुधामध्ये गूळ टाकल्यानंतर दूध हे फाटले जाते, त्यामुळे ह्या बर्फीसाठी साखरेचाच वापर करावा. दुधामध्ये साखर टाकल्यानंतर दूध आटवण्याची अजिबात आवश्यकता नाही, फक्त दुधामध्ये साखर विरघळून घ्यावी. तर या ठिकाणी दुधामध्ये साखर विरघळून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण मिक्सरला वाटून घेतलेले अर्धा वाटी ओल्या खोबऱ्याचा चव आणि जे पोह्याचं प्रीमिक्स करून घेतलेलं आहे ते थोडे थोडे टाकून घ्यावे. दुधामध्ये पोह्याचं प्रीमिक्स टाकताना गॅसची आच ही मंदच करावी. गॅसची आच मोठी करून त्यामध्ये प्रीमिक्स टाकलं की लगेच ह्या प्रीमिक्सच्या गुठळ्या होतात. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा साजूक तूप टाकून घेतलेले आहे. साजूक तुपामुळे बर्फीला खूप छान चकाकी येते. गॅसची आच मंद करून आपण 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात.
जवळपास 10 मिनिटांनंतर पहा, छानपैकी इथे मिश्रणाचा गोळा झालेला दिसत आहे. आता त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकूयात. वेलची पावडर टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे मिश्रण तयार झालं की समजायचं परफेक्ट असं बर्फीसाठी तयार झालेले आहे. गॅस बंद करून आपण तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण लगेच ओतून घेऊयात. ताटाला अगोदरच तूप लावल्यामुळे अलगद अशी ताटातून बर्फी निघाली जाते, अजिबात खाली चिकटत देखील नाही. मिश्रण गरम असतानाच ते ताटामध्ये लगेच ओतून त्याची बर्फी कट करून घ्यावी. पूर्णपणे मिश्रण थंड करून तुम्ही ताटामध्ये ओतले की हवा तसा बर्फीला अजिबात आकार येणार नाही. मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित पसरून झाल्यानंतर सपाट वाटीच्या बुडाला तूप लावून अशा प्रकारे आपण व्यवस्थित लेवल काढून घेऊयात. वाटीने मिश्रण पसरून घेतल्यामुळे बर्फी छान एकसारखी अशी दिसली जाते. आता त्यावरती आपण बारीक केलेले पिस्त्याचे काप टाकून घेऊयात. पिस्त्याऐवजी तुम्ही काजू बदामाचे देखील काप टाकले तरीही चालतील. बर्फीची व्यवस्थित लेवल काढून झाल्यानंतर आता बर्फी गरम असतानाच आपण कट करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी उलतानाला हलकेसे तूप लावून अशा प्रकारे बर्फी ही कट करून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार बर्फीला तुम्ही कोणताही आकार देऊ शकता. तर ह्या ठिकाणी मी चौकोनी अशी बर्फी कट करून घेणार आहे. अगदी साधी सोपी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि एकदा घरात केली की लगेच फस्त होणारी अशी पोह्याची बर्फी आहे. बर्फी कट करून झाल्यानंतर 1 ते 2 तास आपण ही बाजूला ठेवून घेऊयात. तुम्हाला लगेच बर्फी सर्व करायची असेल तर ही बर्फी तुम्ही कट करून 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवली तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी 2 तास झालेले आहेत. आता आपण ताटामधून बर्फी काढून घेऊयात. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालं असेल, अलगद अशी बर्फी निघाली जाते, अजिबात ताटाला चिकटत देखील नाही. दिसायला पहा किती सुंदर अशी दिसत आहे. खाव्याचा न वापर करता चवीला देखील खूप सुंदर अशी बर्फी लागते. तर तुम्ही देखील श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष पोह्याची झटपट अशी बर्फी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा. आणि अगदी साध्या सोप्या आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तुम्हाला रेसिपी करायची असतील ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.